नमस्कार, मी गौतम कांबळे. जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात जी के न्यूज मराठी. आता बातमी आहे मोर्चाची, पाहूया सविस्तर. किनवट येथील एका आरोग्य सेवकांनी आदिवासी महिलेला नोकरीचे आमिष दाखवून खरबी परिसरातील अभयारण्यात नेऊन त्या आदिवासी युवतीवर बलात्कार केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आदिवासी समाजाने एकत्र येत आदिवासी युवतीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीला फाशीची सजा झाली पाहिजे अशी मागणी करत आदिवासी समाजाच्या वतीने किनवट शहर कडकडीत बंद ठेवून आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. या आक्रोश मोर्चात आदिवासी बांधवासह आदिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. हा आदिवासी आक्रोश मोर्चा किनवट शहरातील हुतात्मा गोंडराजे मैदान ते उपविभागीय अधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत झाले. यावेळी मंचावर आदिवासी नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर आरतीताई कपाटे यांनी सांगितले की आदिवासी महिलांनी स्वतःची शक्ती ओळखली पाहिजे व अशा नराधमाच्या आमिषांना बळी पडू नये, तर मजबूत होऊन संघर्ष दिला पाहिजे. तर विदर्भ प्रांत अध्यक्ष निलिमाताई पट्टे यांनी देखील आदिवासीवर होत झालेल्या विविध अत्याचाराच्या घटनाबद्दल चिंता व्यक्त केली आहे. अशा घटना होऊ नये याकरिता शासनाने तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. यानंतर आदिवासी महिला व बांधवांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयात नायब तहसीलदार रामेश्वर मुंडे यांनी यांना निवेदन दिले. या आदिवासी आक्रोश मोर्चात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.